नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका, अन्यथा या गोष्टींची नेहमी भासेल कमतरता. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराचे भक्त नागदेवाची घरोघरी पूजा करतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने धनसंपत्तीत वाढ होते असं म्हणतात. हिंदू धर्म मान्यतेनुसार नागराजाला देवतेच्या रूपात मानले जाते. वर्षभरात असा एक सण येतो ज्या दिवशी नागराजाची मनोभावे पूजा केली जाते. त्यानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. यंदा हा सण 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान शंकराचे भक्त नागदेवाची घरोघरी पूजा करतात. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने धनसंपत्तीत वाढ होते असं म्हणतात. तसेच सर्पदंशाची भीती दूर होते. तसेच या दिवशी असे अनेक कार्य आहे जे चुकूनही न करण्याचा सल्ला दिला जातो. ते नेमके कोणते आहेत ते जाणून घेऊया. नागपंचमी 2024 पूजा मुहूर्त. यंदा नागपूजेसाठी शुभ मुहूर्त 9 ऑगस्टला सकाळी 12:36 वाजता सुरू होईल आणि 10 ऑगस्ट रोजी पहाटे 3:14 वाजता संपेल. नागपंचमी का साजरी केली जाते? पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजयाने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्वांनी त्यांच्या रक्षणासाठी आस्तिक मुनीचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावलं आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी आस्तिक मुनीमुळे सापाचं रक्षण झालं. त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही हे उपाय करू नका. नागपंचमीच्या दिवशी चुकूनही सापाला मारू नये. जर तुम्ही या दिवशी सापाला मारलं तर याचा परिणाम फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या संपूर्ण वंशावली होण्याची शक्यता आहे. नागपंचमीच्या दिवशी चुलीवर जेवण बनवण्यासाठी तवा आणि कढईचा उपयोग करू नये. असं केल्याने नागदेवतेला त्रास होतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी चुकूनही खाणकाम करू नये. असं म्हणतात की जमिनीत सापाचं बिल असतं. जमिनीचं खोदकाम केल्याने सापाचं घर नष्ट होऊ शकतं. यामुळे तुम्हाला दोष होऊ शकतो.
धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी धारदार वस्तूंचा वापर करू नये, जसे की सुरी, चाकू, टाचणी इत्यादी सर्व अशुभ मानले जाते. अशा प्रकारे आपण पाहिलं, नागपंचमीच्या दिवशी चुकूनही हे काम करू नका, अन्यथा या गोष्टीची नेहमी भासेल कमतरता, अनेक गोष्टींचा सामना करावा लागेल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.